नमस्कार मंडळी, तर बघा नेहमीप्रमाणेच मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी सोप्या आणि सुंदर दोन बॉर्डर रांगोळ्या. आता मी हे व्हिडिओ स्लो ठेवलेला आहे जेणेकरून तुम्हाला कळावं की रांगोळ्या कशा काढलेल्या आहेत. दोन्ही रांगोळ्या खूप सोप्या आहेत. आता पहिले रांगोळी बघा, मी एक चौकोनी पुट्टा कापून त्याच्या बाजूने डॉट काढून घेतलेले आहेत. अगदी व्यवस्थित बाजूने डॉट काढून घ्यायचे आहेत. सफेद रंगाने मी डॉट काढून घेतलेले आहेत. अगदी योग्य अंतर घेऊन तो पुट्टा ठेवून आपण डॉट काढून घेणार आहोत. आता इथे मी चारच चौकोन काढलेले आहेत. ही मालिका तुम्ही अगदी तुमच्या दरवाजाचं अंतर असेल ना त्याप्रमाणे अगदी पुढे वाढवू शकता. तर बघा व्यवस्थित आपण डॉट काढून घेतलेले आहेत. आता मी थोडंसं हळू ठेवलेला आहे व्हिडिओ, त्यामुळे तुम्हाला कळेल नक्कीच की रांगोळी कशी काढलेली आहे. बघा व्यवस्थित आपण डॉट काढून घेतलेले आहेत पुठ्ठ्याच्या बाजूने. आता तुम्ही अंदाजे जरी काढले हे डॉट तरी सुंदर दिसत आणि अगदी फ्री हँड रांगोळी आहे, त्यामुळे आपण थोडे कोणतेही आकार दिले तरी छान दिसतात. थोडंसं फक्त आपलं वळण असेल हाताला तर नक्कीच ह्या रांगोळ्या खूप सुंदर दिसतात. आता जे डॉट दिले आहेत आपण ते आतल्या बाजूला ओढून घ्यायचे आहेत बघा काडीच्या साहाय्याने. अगदी सोपी आहे, काही अवघड नाही यामध्ये. बघा व्यवस्थित. आता इथे तुम्ही चार चार डॉट जरी देऊन ओढून घेतले तरी पण रांगोळी खूप सुंदर दिसेल. आणि मी मध्ये कलर भरून घेतला बघा, ऑरेंज कलर मी मध्ये भरून घेतलेला आहे. बघा आता इथे मी चारच चारच चौकोन काढलेले आहेत. तुम्ही हे अंतर हे जी मालिका आहे ना ती अगदी पुढेपर्यंत वाढवू शकता. आता मध्ये मध्ये रिकामी जागा दिसते तर तिथे आपण एक पानाचा आकार काढणार आहोत. बघा मी हिरवा रंग टाकून घेतलेला आहे आणि वरच्या बाजूला पानाचा आकार देऊन घेतला. आता खाली जी रिकामी जागा दिसते तिथेसुद्धा आपण एक एक फूल काढून घेणार आहोत. आता ते सरळ रेषा मी हिरव्या रंगानेच मारलेले आहे. जसं देठ आपण काढतो ना त्याप्रमाणे मी देठ काढलेला आहे बघा, आणि तिथे ऑरेंज कलरने एक एक डॉट देऊन घेतला. तर साईडने सुद्धा आपण पानं काढणार आहोत, त्यामुळे जास्त रिकामी जागा दिसणार नाही आणि रांगोळीला एक सुंदर लुक येईल. बघा आता बाजूने सुद्धा मी पानं काढून घेतलेले आहेत. तर मध्ये मध्ये पानांमध्ये एक पिवळी रेष मारून घेतली, त्यामुळे पानं असल्याचा आपल्याला भास होईल. तर बघा खालीसुद्धा मी फुलाचा आकार देऊन घेतलेला आहे, त्यामुळे एक तोरणाप्रमाणे आपली रांगोळी तयार झालेली आहे. आणि मध्ये मध्ये एक लाल रंगाने मी डॉट देऊन घेतला. बघा खूप सुंदर आहे ही रांगोळी, फायनल लुक पण सुंदर दिसतो. तर मध्ये मी थोडासा पिवळा रंग टाकून घेतला, त्यामुळे आणखी एक वेगळा लूक आलेला आहे बघा रांगोळीला. आता दुसरी रांगोळी तर खूप सोपी आहे, अगदी कोणालाही काढता येईल अशी रांगोळी आहे. आता बरोबर उंबऱ्याचा जो मधला भाग असतो ना तिथे आपण एक फूल काढून घ्यायचा आहे. बघा मी ज्याप्रमाणे फूल काढून घेतलेलं आहे, अगदी चार पाकळ्यांचंच फूल काढायचं आहे. सोपी पद्धत आहे ही फूल काढण्याची. फ्री हँड आहे त्यामुळे थोडासा आकार इकडे तिकडे गेला तरी काही हरकत नाही. खूप छान दिसतात ह्या रांगोळ्या तुम्ही जेव्हा फायनल लुक बघाल तेव्हा. आता बघा एक एक मी मोराचा आकार काढलेला आहे आणि तिथेसुद्धा मोराच्या डोक्यावरती एक एक फूल काढून घेतलेलं आहे. आता हे फूल आहे ते मी 3 पाकळ्यांचं काढलेलं आहे आणि जी मध्ये रिकामी जागा दिसते तिथे आपण कळ्या काढून घेणार आहोत. बघा तिथे मी डॉट देऊन कळ्या काढून घेणार आहे. आता मी दोन दोन डबल कलरने ही जी फुलं आहेत ना त्याला त्यामध्ये कलर भरलेला आहे. बघा वरती ऑरेंज आहे, मध्ये निळा आहे, त्यामुळे एक वेगळाच लुक येतो रांगोळीला आणि वेगळ्या प्रकारची रांगोळी दिसते. बघा सुंदर दिसते ना. आणि मध्ये मध्ये थोड्याशा सफेद रेषा मी मारून घेतल्या. आता जी बाजूची फुलं आहेत त्यामध्ये दोन्ही फुलांमध्ये आपण सारखाच रंग भरून घेणार आहोत. आता ही मालिका अशीच तुम्ही अगदी पुढेपर्यंत तुमचं जसं अंतर असेल उंबऱ्याचं किंवा एवढीच जरी तुम्ही रांगोळी काढली तरी खूप सुंदर दिसते. बघा आता लाल आणि बेबी पिंक कलर मी भरून घेतलेले आहेत आणि मध्ये निळा रंग दिलेला आहे. आता तिथे कळ्यासुद्धा मी दोन दोन कलरनीच काढलेले आहेत. आता जी बाजूने रिकामी जागा दिसते फुलाच्या तिथे आपण पानं काढून घेणार आहोत. पानं काढण्याची पद्धतसुद्धा नेहमीप्रमाणे सोपी आहे. बघा बघा खूप सुंदर आहेत रांगोळ्या. दोन्ही बाजूनी बघा मी पानं काढून घेतलेले आहेत. तुम्हाला जर माझ्या रांगोळ्या आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतच असते आणि रोज मी नवीन व्हिडिओ टाकत असते. तुम्हाला जर कोणतीही जी रांगोळी तुम्हाला आवडत असेल ती नक्कीच काढून बघा आणि अशाच नवनवीन रांगोळ्या बघण्यासाठी आणि शिकण्यासाठी बघत राहा माझं चॅनल. बघा दोन रांगोळ्या फायनल लुकसुद्धा बघा किती सुंदर दिसतोय. आणि अशाच नवीन रांगोळीसाठी भेटूया पुढील भागात. धन्यवाद.